News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
2 जानेवारी हा दिवस संपूर्ण Maharahashtra त police स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने दिनांक 2 जानेवारी ते 7 जानेवारी दरम्यान रेझिंग डे हा सप्ताह अनेक शाळा कॉलेजमध्ये पोलिसांच्या वतीने आयोजित करण्यात येतो. या सप्ताहात विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि संरक्षणविषयक माहिती देऊन जनजागृती करण्यात येते. shrirampur शहर पोलिसांच्या वतीने के.जे. सोमय्या हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय कला आणि वाणिज्यच्या विद्यार्थ्यांना रायझिंग डे निमित्त DYSP doctor Basavaraj Shivpuje यांनी मार्गदर्शन केलंय.
सोमय्या स्कूलचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, पत्रकार बंधू आणि आज ज्यांना आपण त्यांचा चोरीला गेलेला मुद्देमाल परत केला ते सर्व लाभार्थी. आज रेझिंग डे निमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. आता ह्या कार्यक्रमामागचे 2-3 उद्देश आहेत. पोलिसांचा संबंध नेहमी गुन्हेगारांशी येतो. आमच्या दिवसभरात आम्हाला भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगार बघायला मिळतात आणि त्यामुळे पोलिसांची जी बोलायची पद्धत असते ती त्याच पद्धतीची असते. गुन्हेगाराला बोलताना जर बसून त्याला चहा पाणी पाजवलं तर तो काही सांगत नाही, त्याला त्याच्याच पद्धतीनं बोललं तरच तो उत्तर देतो. त्यामुळे एक साहजिक लकब ती पोलिसांच्या आविर्भावात, त्यांच्या स्वभावात आलेली असते. परंतु रेझिंग डे निमित्त असा एक उपक्रम असतो की सर्व जे तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, 11वी 12वीचे, 8वीच्या पुढच्यांना युजली आपण हे करतो की ज्यांना थोडी समज आलेली आहे आणि आता ती समाजात उतरणार आहे, युवक म्हणून ते समाजात उतरणार आहे, तर त्यांना पोलिसांची कार्यपद्धती कशी आहे, police कशा कोणत्या पद्धतीनं कार्य करतात, कोणत्या वातावरणात काम करतात आणि त्यांना कोणकोणत्या संकटांचा सामना करावा लागतो, हे सर्व एक त्याचं एक प्रायमरी नॉलेज आपल्या सर्वांना मिळावं आणि समाजाप्रती आपली एक भावना तयार व्हावी यासाठी हा उपक्रम आहे. आज के जे सोमय्या स्कूलचे सर्व टीचर्सनी त्यात आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद करतो. तर तुम्ही इथं आलात, आता तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्ट बघणे अपेक्षित आहे की police स्टेशनला आल्यानंतर पोलिसांची वर्किंग कशी चालते, म्हणजे एखादा माणूस आला तर त्याचा गुन्हा कसा नोंद होतो, गुन्हा नोंद झाल्यानंतर त्याचा तपास कसा होतो, त्यानंतर पोलिसांकडे काय काय हत्यारं असतात, कोणकोणत्या प्रकारची हत्यारे असतात आणि ती कशा पद्धतीने वापरली जातात. आपण ते बघतो पिक्चरमध्ये की एका हातानं दोन हातानं ते मारतात दोन्ही, तर ते तशी ॲक्च्युली पद्धत नसते. तर ते कशा पद्धतीनं आहे ते सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. तर आणि ह्याचाच समाजामध्ये आपल्या गुन्हेगारी किती आहे, आत्ताच आमचे पत्रकार बंधू श्री नवले यांनी सांगितलं की shrirampur चा मिनी मुंबई त्यांनी shrirampur चा उल्लेख केला, परंतु shrirampur हे एक वैविध्यतेने नटलेलं असं शहर आहे. इथं सर्व प्रकारचे, सर्व जाती धर्माचे आणि सर्व ह्याचे लोक आहेत. तर या सर्व लोकांना जेवढ्या प्रकारचे लोक असतील तेवढ्या प्रकारच्या प्रवृत्ती आणि तेवढ्या प्रकारचे गुन्हे इथं घडत असतात. हे गुन्हे घडत असताना आपल्याला ते उकल करण्याचं एक वेगळं चॅलेंज पोलिसांसमोर असतं, परंतु ते सर्व चॅलेंज पूर्ण करण्याचा प्रयत्न shrirampur शहर police ठाणे हे करत आहे. त्याबद्दल त्यांचं पण कौतुक मी करेल. आपल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मला हे सांगायचं आहे की आपण आपल्या आता समाजात जाताना आपण समाजाची काय देणं लागतो. आपण काहीही झालं की आपण म्हणतो की साधा रस्त्यावर सिग्नल लावलेला आहे तर आपण तो सिग्नल तेव्हाच पाळतो जेव्हा तिथं ट्रॅफिक police थांबलेला असतो. जर ट्रॅफिक police नसेल तर तो सिग्नल आपण पाळत नाही. तर ही जी आपली वृत्ती आहे ही आपल्या भावी समाजासाठी घातक आहे. आता तुम्ही सर्व एज्युकेटेड आहात, 11वी 12वीची मुलं आहात, तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की हा ट्रॅफिक सिग्नल स्वतःसाठी आहे, माझ्यासाठी आहे. मी जर तो तोडला तर मलाच अपघात होणार आहे. तर सर्वांना जायची घाई लागलेली असते आणि जर police असेल तरच ते ऐकणार, नाहीतर ऐकणार नाही. तर ही जी प्रवृत्ती आहे ही आपल्याला कुठेतरी बदलायला हवी. कोणतीही घटना घडल्यानंतर आपण दुसऱ्याकडे बोट करतो की त्यानं केलं म्हणून हे झालं, पण त्यानं केलं हे त्याच्याकडे बोट दाखवत असताना तीन बोटं आपल्याकडे असतात, हे आपण विसरतो. तर हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता नवीन जी टेक्नॉलॉजी आहे या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये मोबाईलचा वापर खूप जास्त वाढलेला आहे, विशेषतः युवक आणि युवतींमध्ये, कॉलेज जाणाऱ्या मुलांमध्ये. तर हे जो मोबाईलचा वापर आहे हा मोबाईलचा जसा चांगला वापर आहे तसा वाईटसुद्धा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मग त्याच्यातून मुलांनी मुलींना मेसेज करणं किंवा मुलींनी मुलांना मेसेज करणं, त्याच्यातून त्यांना छेडछाडीचे प्रकार वाढणं, किंवा फेसबुक इंस्टाग्राम हे एक नवीन प्रकारचं एक वेड आलेलं आहे, त्याच्यावर आपण काहीतरी स्टेटस टाकतो, काहीतरी फोटो टाकतो, काहीतरी रील्स टाकतो, आपल्याला काहीच माहीत नसतं. एखादी पोस्ट आलेली असते आपल्याला, ती पोस्ट आपण फॉरवर्ड करतो आणि त्याच्यातून एखादा मोठा गुन्हा घडवण्याचा संभव असतो. तुम्हाला माहिती नसते की तुम्ही अपराध केलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी करण्यापूर्वी आपण त्याचा विचार केला पाहिजे की या गोष्टी आपण पाठवण्यापूर्वी आपल्याला आपण आता शिकलेलो आहोत, या गोष्टी तथ्य आहे का, ती पोस्ट फॉरवर्ड करण्यापूर्वी ती खरी आहे का, ह्याची थोडी शहानिशा जर तुम्हाला कळेल तर तुम्हाला लक्षात येईल की ह्यातल्या 80-90% गोष्टी या खोट्या आहेत किंवा त्याची कोणत्याही प्रकारची शहानिशा झालेली नाही आणि त्या गोष्टींना पुढे वाढवण्यापासून तुम्ही थांबू शकाल. तर हे सर्व तुम्ही करावं. आजची तुम्हाला पोलिसांची जी कार्यपद्धती आहे त्याच्याबद्दल माहिती दिलीच जाईल. आज शहर police स्टेशनने जो चोरीला गेलेला मुद्देमाल होता तो मुद्देमाल परत करण्याचा जो कार्यक्रम राबवला, त्यात प्रामुख्याने असं होतं की चोरीस एखादा मुद्देमाल गेल्यानंतर तो बऱ्याच दिवसांनंतर हस्तगत होतो किंवा चोरांनी तो मुद्देमाल चोरल्यानंतर तो त्याची कुठेतरी विल्हेवाट लावतो. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की चोर पकडल्यानंतर सुद्धा मुद्देमाल मिळत नाही, कारण तो त्याची विल्हेवाट त्यांना लावलेली असते, कुठेतरी तो विकलेला असतो किंवा त्या पैशाचं त्यांना काहीतरी केलेलं असतं. त्यामुळे बऱ्याच वेळेस या मुद्देमाल रिकव्हर करायला, त्या चोरांकडून प्राप्त करायला पोलिसांना अडचणी होतात. परंतु शहर police स्टेशनना मागील काही दिवसात एक मोठी गँग उघडकीस पकडून त्यांच्याकडून बऱ्यापैकी मुद्देमाल रिकव्हर करून तो जे गुन्ह्यातील फिर्यादी आहेत किंवा ज्यांचा मुद्देमाल चोरीस गेलेला आहे त्यांना परत देण्याचा जो आजचा उपक्रम राबवला त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
या कार्यक्रमात ज्या महिलांचे स्त्रीधन चोरीला गेले होते किंवा इतर वस्तू चोरीला गेल्या होत्या त्यांचे स्त्रीधन आणि इतर वस्तू त्यांना परत करण्यात आल्या. स्त्रीधन आणि इतर वस्तू परत मिळाल्याने महिलांनी पोलिसांचे आभार मानले.
एक वैज्ञानिक आहेत, शास्त्रज्ञ आहेत विद्यापीठामध्ये, इथं मैत्रिणीच्या घरी भेटायला आल्या होत्या, त्यांचं बस स्टँड इथून गेलं होतं. त्यांचे 1.5 तोळे वजनाची आहे, ती पण आपण पूर्णच्या पूर्ण रिकव्हर केली आहे, जशी त्यांना परत देतो. सिस्टर आहेत, पेशंट रुग्णांची सेवा करणं त्यांचं काम आहे. दुर्दैवानं त्या नोकरीसाठी जात असताना त्यांच्या गळ्यामधून गेलं होतं, चोरांनी चोरलं होतं. त्या चोरांनी चोरल्यानंतर आपण चोरांना पकडून या त्यांनी वस्तू आहे तशी ठेवली नाही, त्याचं पाणी केलं आणि अशी लगड तयार केली. आपण जे वस्तू आहे पाणी करण्याचं साहित्य ते पण जप्त केलं आणि त्यांची जी 11 ग्रॅमची लगड आहे ती पण आहे तशी नाही म्हणतायत, पण वजन जे सोन्याचं आहे ते त्यांचं आपण परत करतोय. त्यानंतर बनसोडे यांचा मोबाईल गेलेला होता. यांचा मोबाईल गाडी चालवताना मोबाईल चोरी गेलेला आहे. तो मोबाईल पण आपण 5 दिवसाच्या आत पकडला, जप्त केला. आरोपी अजून आतमध्येच आहे. हा त्यांचा मोबाईल आहे, आपण तो त्यांना परत देतो.
त्यानंतर देवा कटारिया आहेत या पुढं, ते police मित्र पण आहे. दिवाळीच्या दिवशी त्यांचं दुकान फोडी झालं होतं. हा, ते तिकडे त्या जड वस्तू असल्या कारणाने आपण त्यांच्या दुकान ज्या एरिया ते आपली चौकी तिथं आहे, तिथंच त्यांच्या वस्तू ठेवलेल्या आहे किराणा मालाच्या. दिवाळी आपण साजरी करत होतो पण त्यांचं दुकान फुटलं, पण ते पण आपण रिकवर केलंय त्यांचा बराचसा मुद्देमाल, तो त्यांना परत देणार आहे. 2 मिनिटं तुम्ही. रवींद्र बळीपत काळगे, काय नाही काळंगे, अनावधानाने यांच्याकडून गुन्हा घडलेला होता. 353 एक आपलं ST चे कर्मचारी आहे, थोडासा कट मारल्यावरून तो गुन्हा झाला, त्यांच्या मारामारी झाल्या, 353 दाखल झालं. त्यांची रिक्षा ज्या गुन्ह्यासाठी वापरली ती जप्त केलेली होती, त्यांनाही ती परत मिळाली आहे. थोड्याफार रस्त्यावर छोट्या मोठ्या मिस्टेक्स होत असतात, कोणी कट मारतं. याच्यावरून एवढंच सांगायचं आहे आम्हाला की छोट्या छोट्या कारणावरून भांडत बसू नका. भांडल्यानंतर परत गुन्हा दाखल होतो. किती दिवस झाले आपल्या रिक्षाला? 11 महिने ती रिक्षा इथं पडून आहे, त्याचं उत्पन्न गेलं, सगळं गेलं. ह्या गोष्टीपासून आपल्याला परावृत्त व्हायचं आहे, त्यासाठी यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. काही आहेत यांचंही गळ्यातलं स्नॅचिंग झाली होती. चोरं पाठीमागून आले गाडीवर आणि यांचं गळ्यातलं तोडलं. फिरत होते आपण, मंदिरात चालल्या होत्या, मंदिरात जाता जाता पाठीमागून लोकांनी डाव साधला, गळ्यातलं स्नॅचिंग केले, पळून गेले आणि त्यांचंही गळ्यातलं काढलं होतं, ते आहे तसं आपण रिकवर केलेलं आहे, त्यांना आपण परत देतो. विकास देवीदास नरोडे आलेले, यांची पल्सर मोटरसायकल गेलेली होती, ती पण आपण आज रोजी परत करत आहोत. नवनाथ शंकर बोरुडे निपाणी वडगाव यांची सुद्धा गाडी होती, ती पण आज परत करणार आहोत. अशा प्रकारे आपण जवळजवळ आज 12 ते 15 लाखाचा किमती ऐवज जे मूळ मालक आहे त्यांना देताना आम्हाला खरोखरच आनंद होतोय.
shrirampur police स्टेशनमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रथमतः मी police स्थापना दिनाच्या शुभेच्छा देते. आणि आजचा हा दिवस म्हणजे सर्वांसाठीच खूप आनंदाचा आहे. म्हणजे माझा इथं shrirampur ला येण्याचा हा म्हणजे पहिलीच वेळ होती. मी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे प्रोफेसर म्हणून काम करते. तर त्या दिवशी म्हणजे चोराने ते हिसकावून घेतल्यानंतर मी गुन्हा नोंद केला आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे सर्वांच्याकडून असं ऐकायला म्हणजे मिळेल किंवा मिळणारही नाही, ते सोडून द्या, परंतु अगदी देवांच्याही पुढची जी कामगिरी आत्ताच ह्यांना ह्या ताई देवाला चालल्या होत्या आणि गळ्यातलं हिसकून घेतलं, म्हणजे ज्याच्यासाठी आपण करतो तिथं आपल्याला देवही वाचवू शकत नाही, अशा ठिकाणी ही police डिपार्टमेंट धावून येतं आणि यांच्या ह्या अथक प्रयत्नांनी हे सर्व मिळवून दिलं. तर शिवगाजी साहेब किंवा गवळी साहेब आणि याच्यामध्ये विशेष प्रयत्न हे सोळंकी सरांचे आहेत. त्यांनी खूप अथक प्रयत्न केले आणि अगदी जिद्दीनं आणि सतत कार्यशील राहून यांनी हे केलेला सर्वांचा ऐवज आणि बाकीच्याही बऱ्याचशा ज्या वस्तू आहेत त्या मिळवून दिल्या. त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. सोळंकी सरांना विशेषतः आणि त्यांची टीम यांना खूप धन्यवाद. आणि हे असं जे म्हणजे लोकांचं जे घेतलेलं आहे किंवा जे हक्काचं आहे ते परत मिळवून दिलं, मग तो जो आनंद आहे तो अगदी शब्दात मोजण्यासारखा नाही आहे. असा सर्व म्हणून माझा police डिपार्टमेंटला अगदी मानाचा मुजरा आणि धन्यवाद सर.
यावेळी police स्थापना दिनानिमित्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे कार्यरत असलेल्या प्रोफेसर डॉक्टर धनश्री सरनोबत यांना ठाणे अंमलदार पदाचा चार्ज देण्यात आला. त्यांनी ठाणे अंमलदार पदावर काम करत आलेला अनुभव यावेळी सांगितला.
आता इथं जो येणारा प्रत्येक माणूस आहे तो पहिले सुरुवातीला येताना ठाणे अंमलदारकडे येत असतो. मग त्याची जबाबदारी काय की त्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या ऐकून घ्यायच्या. काही काही लोक अग्रेसिव्ह असतात, ती गोष्ट वेगळी आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. त्याचं किमान म्हणणं काय आहे ते आपण समजून घ्यायचं आणि त्याचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत त्याला थांबू द्यायचं, शांत होऊ द्यायचं. आणि मग जे काही आपलं CCTNS प्रणालीला ऑनलाईन सगळं कामकाज चालू असतं, इथे आपण तक्रार घ्यायची, त्याची ऐकून समजून घ्यायचं. आणि जे काही डे ऑफिसर नेमलेले असतात इथं PSI, API, day officer म्हणून इथं त्यांची नेमणूक असते. म्हणजे थोडक्यात आम्हाला ज्या काही अडचणी येतात, काही काही वेळेस आमचं जे नॉलेज कमी पडतं ते अधिकारी आम्हाला समजून सांगतात की बाबा ठीक आहे, असं नाही असं करा. तर आम्ही अधिकाऱ्यांच्या पण कानावर घालतो ही गोष्ट की अशी अशी तक्रार आलेली आहे, मग काय करायचं. मग साहेब आम्हाला सांगतात, मग आम्ही त्यांची तक्रार घेतो आणि ती ऑनलाईन मग फिडिंग होते. ऑनलाईन जी काही फिडिंग होती ती ऑल Maharahashtra त दिसते, जे आपली तारीख, वेळ आणि जो काही नंबर पडलेला असतो तो ऑनलाईन सगळीकडे दिसतो. मग आपण तक्रार घेतल्यानंतर आपण फिर्यादीला त्याची FIRची प्रत देतो, म्हणजे जी काही ऑनलाईन आपण दाखल करतोय तक्रार त्याची आपण त्यांना प्रतही देतो. आणि त्यानंतर ती तक्रार घेण्यासाठी आपण फक्त इथे बसलेलो असतो दिवसभर, पण जो एरिया म्हणजे सपोज वॉर्ड नंबर 5-6 जो काही आहे त्या वॉर्डसाठी जो police नेमलेला आहे, आपण तक्रार घेऊन ती तक्रार त्या पोलिसांकडे द्यायची असते, मग ते पुढचा तपास ते करतात. हे आपलं इथलं ठाणे अंमलदारचं काम. आणि आज आपण जो रेझिंग डे साजरा करतोय त्याची जबाबदारी म्हणजे ही ठाणे अंमलदारची जबाबदारी आता मी तुमच्याकडे देते.
मी डॉक्टर धनश्री हंबीरराव सरनोबत, मी सध्या प्रोफेसर म्हणून महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे कार्यरत आहे. तर मला आज police रेजिंग डे निमित्त ठाणे अंमलदार या पदाचा चार्ज दिला. आज दिवसभराचा चार्ज मी सांभाळला आणि हे करत असताना मला एक अनुभव आला की ही जी पोलिसांची जी ड्युटी आहे, म्हणजे इथे आलेला प्रत्येक व्यक्ती हा आपल्या तक्रारी किंवा काहीतरी गुन्हेगारी घडलेली असते त्याच्याविषयी तक्रार देण्यासाठी तिथे आलेला असतो. तर त्या लोकांचं सर्व ऐकून घेऊन त्या पद्धतीनं त्यांना रिॲक्ट करणे म्हणजे अतिशय निर्भीडपणे इथले जे निर्णय असतात ते घ्यावे लागतात. तर आणि इथला जो म्हणजे police डिपार्टमेंटच हे असं आहे की इथे जनसंपर्क असतो, त्यामुळे हे नक्कीच म्हणजे आमचं हे प्रोफेसर हे जे ऑक्युपेशन आहे आणि police याच्यामध्ये खूप सारा डिफरन्स आहे. कारण की प्रोफेसर किंवा जे टीचिंग लेवलला जे असतं ते खूप सायलेंट वर्क असतं आणि इथे खूप कार्यतत्परतेनं आणि अतिशय निर्भीडपणे आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कसं टॅकल करायचं हे म्हणजे हा खूप मोठी जबाबदारी ही police डिपार्टमेंटवरती असते. आणि अशा बिकट परिस्थिती म्हणजे अनेक लोक अग्रेसिव्ह असतात, काही लोकांना त्रास होतो. म्हणजे आता एका केसमध्ये एका महिलेला चक्कर येऊन पडली, म्हणजे अशा सर्व केसेस अशा सर्व पद्धतीचे जे प्रॉब्लेम्स असतात हे इथे पोलिसांना फेस करावे लागतात. त्यामुळे नक्कीच एक खूप मोठी जबाबदारी या police डिपार्टमेंटवरती आहे असं मला वाटतं. police रेजिंग डे निमित्त येथील सर्व police अधिकारी आणि कर्मचारी यांना मी शुभेच्छा देते आणि या त्यांच्या कर्तबगारीबद्दल माझा त्यांना मानाचा मुजरा असेल. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक हर्षवर्धन गवळी, shrirampur शहर police स्टेशनचे इतर अधिकारी, police कर्मचारी तसेच KJ Somaiya हायस्कूलचे शिक्षक, विद्यार्थी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.